तुम्हाला माहीत आहे का मंडळी, दरदरीत केलेल्या ज्वारीमध्ये दही घातलं तर काय होईल? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण बघूया काय होईल ते. ज्वारी रात्रभर भिजत घातली आणि सकाळी वाटून घेतली. दरदरीत असं वाटायचं आहे आणि ते वाटलेली ज्वारीमध्ये दही घातलं, छान दही मिक्स करून घेतलं ज्वारीमध्ये आणि अर्धा तास झाकून ठेवलं. आता एकीकडे मिरच्या आणि लसूण चॉप करून घेतल्या बारीक. हे बघा, आता एका मातीच्या भांड्यामध्ये तेल घेतलं. ही रेसिपी मातीच्या भांड्यामध्ये खूप टेस्टी आणि छान लागते. मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता घातला, शेंगदाणे घातले. शेंगदाणे छान खरपूस असे भा तळून घेतले. मग खोबरं घातलं, खोबऱ्याचे काप घातले, ते पण छान असे लालसर होतपर्यंत परतून घेतलं. आता चॉप केलेल्या मिरच्या आणि लसूण घातलं, छान ते पण परतून घेतलं. चिमूटभर हिंग घातलं आणि आता अर्धा तासानंतर दरदरीत केलेली जवा ज्वारी छान भिजलेली आहे. इकडे हळद घातली, चवीपुरतं मीठ घातलं. हे बघा, मस्त घमघमाट सुटला आहे. आणि त्यात दह्याचं आणि ज्वारीचं मिश्रण घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. हे बघा, वाव, मस्त सुरेख कलर दिसते. वाव, आता हळूहळू घट्ट होत आहे. याला म्हणतात ज्वारीची आंबील. कोथिंबीर घातली, आपली आंबील तयार झालेली आहे. आता कोथिंबीर घातली, दोन मिनिटं झाकून ठेवलं आणि खायला तयार झाली आंबील. ही आंबील महालक्ष्मी किंवा आठवीला करण्यात येते आणि नागपूरला, स्पेशली नागपूरला ही आंबील जास्त करण्यात येते. प्रत्येकाच्या घरी होते ही आंबील, आठवीला तर होतेच होते, महालक्ष्म्याला पण करण्यात येते ही आंबील. विदर्भात, संपूर्ण विदर्भात पण होते, पण नागपूरला जास्त प्रमाणात होते ही आंबील. वाव, खूप टेस्टी लागते. बाय.